नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात पुन्हा एकदा बुधवारपासून 4 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. उत्तर भारताकडून थंड वारे आणि दक्षिणेकडून येणारे बाष्पयुक्त वारे यांची टक्कर राज्यावर होत आहे. त्यामुळे वरच्या थरात झोतवारा वेगाने वाहत आहे. हे वारे वातावरणाच्या खालच्या थरातही येत असल्याने राज्यात बोचरे वारे, दाट धुके आणि पावसाचे वातावरण तयार झाले असून बुधवारपासून 4 दिवस काही भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. 3 ते 4 दिवसापासून राज्यात किमान तापमानात वाढ झाली आहे. किमान तापमानाचा सरासरी पारा 9 ते 10 वरून 18 ते 22 अंशावर गेला, तरीही गारठा जाणवत आहे. याचे कारण झोतवाऱ्याचा वाढलेला प्रभाव हे आहे. उत्तर भारत गारठला असून जम्मू काश्मीर ते मध्य प्रदेशपर्यंतची सर्व राज्ये गारठली आहेत. महाराष्ट्र मात्र उत्तर व दक्षिण भागातून येणाऱ्या वाऱ्याची टक्कर होत असल्याने विचित्र वातावरण तयार झाले आहे. तापमानात वाढ होऊनही वरच्या थरातील वारे, दाट धुके आणि पाऊस असे वातावरण 25 ते 29 पर्यंत राहण्याची शक्यता आहे. सध्या धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ढगाळ वातावरणामुळे राज्यात इतर भागातही पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात अरबी समुद्रावरून प्रचंड आर्द्रता वाढली आहे. राज्यात बोचरे वारे आणि दाट धुके जाणवत आहे, अशी माहिती हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर माणिकराव खुडे यांनी दिली आहे. तसेच हवामान तज्ज्ञ डॉक्टर माणिकराव खुडे यांनी सांगितले की कांदा, गहू, हरभरा या पिकावर अळी, कीड, बुरशी, माव्याचे आक्रमण होऊ शकते. त्यामुळे कीड व बुरशीनाशकाच्या फवारण्या घ्याव्या लागण्याचीही शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.